पैशांचे धनसंपत्तीचे सर्वांनाच आकर्षण असते आपल्या जवळ कितीही पैसा असला तरीही जास्तीत जास्त पैसा कसा मिळेल आणि आपण आपण जास्त धनवान कसे होऊ यासाठी सदैव प्रयत्नशील असतो आपल्याला भरपूर पैसा मिळावा आणि आपण धनवान त्रिमक्त व्हावे यासाठी आपण खूप कष्ट करतो खूप मेहनत करतो आणि आपल्या कष्टाची चीज होते आपल्या घरात पैसा भरपूर येऊ लागतो परंतु कधी कधी असे होते कि पैसा येतो भरपूर परंतु पैसा टिकत नाही पैसा घरात तो जाण्याचे मार्ग ठरलेले असतात पैसा जसा आला तसाच निघूनही जातो हातात शिल्लक काही राहत नाही आणि बचत तर होतच नाही उत्पन्न कमी आणि खर्च जास्त अशी परिस्थिती निर्माण होते जर तुमच्याही बाबतीत असेच काही होत असे हातात पैसा शिल्लक राहत नसेल महिन्याच्या शेवटी शेवटी काय करू आणि काय नको अशी परिस्थिती निर्माण होत असेल तर हे उपाय करा आजच्या व्हिडिओत मी येणारे धन टिकण्यासाठी काय उपाय करावेत ते सांगणार आहे धन घरात आले तर लगेचच त्याचा खर्च होऊ नये बचत व्हावी यासाठी मी तुम्हाला वास्तुशास्त्राचे काही नियम सांगणार आहे चला तर जाणून घेऊया वास्तुशास्त्राचे काही नियम घरात दररोज सकाळ संध्याकाळ कापूर जाळावा यामुळे घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होते आणि घरात सकारात्मक ऊर्जा प्रवेश करते आठवड्यातील एक दिवस फरशी फरशी पुसण्याच्या पाण्यात जाड टाकून त्या पाण्याने पुसावी यामुळे घरात बरकत येते आणि आपल्या आर्थिक परिस्थितीत सुधारणा होते गुरुवारी कधीही फरशी पुसू नये तसेच एक्स्ट्रा साफसफाईची कोणतीही कामे करू नयेत घरातील पाण्याचे नळ टपकत असतील किंवा गळत असतील तर ते लगेचच दुरुस्त करावेत कारण ज्याप्रमाणे घरातील पाणी वाया जाते त्याप्रमाणे घरातील पैसाही वायफळ खर्च होत राहतो घरात कधीही जाळे जळवटे लागू देऊ नयेत नखे फक्त मंगळवारीच काढावेत घरातील देवघर हे वास्तुशास्त्राप्रमाणे म्हणजेच घरातील ईशान्य दिशेलाच असावे देवघरातील देवी देवतांच्या मूर्त्या या मोजक्याच असाव्यात तसेच कोणत्याही देवी देवतांच्या एकापेक्षा अधिक मूर्त्या किंवा फोटो देवघरात ठेवू नये घरात किंवा घराच्या आसपास कधीही केर कचरा किंवा सांड पाणी जमा होऊ देऊ नये हळद लावून पिवळे केलेले तांदूळ त्यात काही हळकुंड टाकून पिवळ्या रंगाच्या कपड्यात ते बांधून ही गाठोडी आपल्या तिजोरीत ठेवून द्यावी यामुळे आपल्या धनसंपत्तीत वाढ होत राहते तुटलेले फुटलेले पडलेले आणि तडा गेलेले भांडे घरात कधीही वापरू नये तसेच दांडी तुटलेले कपही लगेचच लगेच टाकून द्यावेत ते तसेच वापरू नयेत गच्चीवर कधीही केर कचरा पाणी भंगार सामान किंवा तुटलेला फुटलेला पलंग जमा करून ठेवू नये गच्ची नेहमी मोकळी ठेवावी कारण घराचे टेरेस हे घराचे डोके आहेत ते नेहमी स्वच्छ ठेवावे घरात कधीही सकाळी ब्रह्ममुहूर्तावर आणि भर संध्याकाळी झाडझोड करू नये तसेच आपल्या घरातील झाडू बाहेरच्या कोणत्याही व्यक्तीच्या दृष्टीस पडणार नाही अशा प्रकारे लपवून ठेवावा झाडू कधीही पलंगाखाली ठेवू नये घराची ईशान्य दिशा आणि उत्तर दिशा ही नेहमी स्वच्छ आणि मोकळी ठेवावी घराची दक्षिण आणि पश्चिम दिशा ही कधीही रिकामी ठेवू नये तेथे नेहमी जड सामान ठेवावे घरातील पश्चिम आणि दक्षिण दिशा रिकामी व हलकी ठेवल्यास आपल्या करिअर मध्ये अडचणी येतात व्यापार व्यवसायात प्रगती होत नाही स्थिरता राहत नाही घरातील भिंती पडदे आणि चादरी कधीही काळ्या निळ्या किंवा जांभळ्या रंगाची असू नये बाथरूम नेहमी ओले ठेवू नये यामुळे घरात नकारात्मक ऊर्जा पसरते टॉयलेट बाथरूमचा वापर नसेल त्यावेळी टॉयलेट बाथरूमचे दार बंदच ठेवावे घरातील जिना नेहमी पूर्वेकडून पश्चिमेकडे आणि उत्तरेकडून दक्षिणेकडे जाणारा असावा जिना कधीही पूर्व किंवा उत्तर दिशेला असू नये उत्तर किंवा पूर्व दिशेला जिना असल्यास आपल्याला आर्थिक समस्या जाणवतात तसेच आपल्या आरोग्यावरही याचा विपरीत परिणाम होतो घरातील भिंतींना कधीही तडे जाऊ देऊ नये जर घरातील भिंतींना तडे गेलेले असतील तर ते लगेचच भरावे कारण भिंतींना गेलेले तडे अशुभ मानले जातात आणि यामुळे आपल्या कार्यात अडथळे येतात बेडच्या अगदी समोर आरसा असू नये कारण झोपलेल्या व्यक्तीचे प्रतिबिंब आरशात दिसणे अशुभ मानले जाते बेडरूम मध्ये कोणत्याही देवी देवतांचे फोटो किंवा मूर्ती असू नये पलंग कधीही संपूर्ण लोखंडी असू नये यामुळे आपल्या आरोग्यावर विपरीत परिणाम होतो बेडरूम मध्ये कधीही लाल रंगाचा बल्ब लावू नये निळ्या किंवा हिरव्या रंगाचा बल्ब लावावा फाटलेले चादर पडदे किंवा फाटलेल्या अंशांचा वापर कधीही करू नये रविवारी कधीही तुळशीला पाणी अर्पण करू नये बेडरूमच्या अगदी दारासमोर किंवा टेरेसच्या बीम खाली पलंग कधीही ठेवू नये बेडरूम मध्ये कधीही भंगार सामान चपला किंवा आवाज करणारे सामान ठेवू नये यामुळे घरात नकारात्मक ऊर्जा पसरते तर मित्रांनो हे काही वास्तुशास्त्राचे नियम आहेत हे, हे पाळून आपण आपल्या घरात देवी लक्ष्मीची कृपा मिळवू शकतो व्हिडिओ तर तुम्हाला नक्कीच आवडला असेल व्हिडिओ आवडला असेल तर लाईक व शेअर करा तसेच अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या मराठी टिप्स या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब जरूर करा धन्यवाद